जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. आता वंदीन सज्जन श्रोते, जे कृपाळू भावाचे भोक्ते, माझी वचने प्राकृते सांगेन तयापासी. अर्थ, श्री समर्थ संतांचे वर्णन करताना म्हणतात, मोक्ष श्रिया अलंकृत ऐसे हे संत श्रीमंत, जीव दरिद्री असंख्यात नृपती केले. आता श्री समर्थ अशा संतांना कृतज्ञतेच्या भावातून आदरपूर्वक वंदन करतात. प्रत्यक्ष आत्मारामच संतांच्या रूपाने सगुणात अवतरलेला असतो. म्हणून संतच मायातीत अनंताची सोय सांगू शकतात. ज्याप्रमाणे परब्रह्म वस्तूचे वर्णन शब्दांनी, उपमांनी, गुणांनी अथवा लक्षणांनी करता येत नाही, त्याचप्रमाणे संतांचेही वर्णन या उपाध्यांच्या अथवा उपमांच्या योगाने करता येत नाही. कारण संत रूपात दिसले तरी ते परब्रह्माचेच स्वरूप असतात. या संतांच्या संगात, संवादात जे शिष्य अनन्य भावाने बसतात त्यांना संत मुख्य परमात्म्याची ओळख करून देतात. सर्वजणांना ते सत्याकडे आणतात. म्हणूनच ते सज्जन म्हणविले जातात. त्यांच्या अमृतवाणीतून प्रत्येकाचे अंतरंग शांत होते. या असंभाव्य कार्याची सेवा ते पूर्णपणे निष्कामतेने करीत असतात. म्हणूनच श्री समर्थ म्हणतात, करी वृत्ती जो संत तो संत जाणा, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाणा. श्री समर्थ श्रोत्यांना श्रोते हे परमेश्वरची केवळ म्हणून संबोधतात. पूर्वीच्या जन्मामध्ये श्रोत्याला निरूपण श्रवणाचा अधिकार नव्हता. तो कित्येक जन्म संतांच्या, श्री सद्गुरूंच्या सान्निध्याची व त्यांच्याशी संवाद साधण्याची अधीरपणे वाट पाहत होता. नरदेहात आल्यावरच श्री सद्गुरूंच्या कृपेने त्याला हा महद्भाग्याचा योग प्राप्त झाला. तो तत्परतेने संतकृपेच्या वचनांचे श्रवण करायला तयार झाला. या जन्मातूनच मुक्ती मिळावी हा निष्काम भाव त्याच्याजवळ होता. म्हणूनच श्री समर्थ म्हणतात, मी त्याला विनम्र भावाने वंदन करतो, कारण माझ्या वचनांचा अचूक गर्भितार्थ तोच जाणतो. हे सर्व संत, सज्जन व श्रोते कृपाळू आहेत. केवळ अशा श्रोत्यांसाठी प्रासादिक मराठी भाषेतील उत्स्फूर्त कृपावचने मी बोलण्यासाठी तयार झालो आहे.
श्लोक. तयांचे वर्णावे स्वरूप, तरी ते स्वरूपाचेची बाप. जे वेदांसी सांगवेना रूप, ते जयाचेनी प्रगटे. अर्थ, संत सज्जनांच्या स्वरूपाचे वर्णन करणे हे केवळ अशक्य आहे. श्री समर्थ म्हणतात की ज्याप्रमाणे आपल्या अपत्याचे संपूर्ण वर्णन त्याचा जन्मदाताच करू शकतो, कारण त्याच्या जन्मापासून तो त्या अपत्याला पाहत असतो. मात्र लहान मुलगा आई वडिलांचे यथार्थ वर्णन करू शकत नाही. त्याच अर्थाने संतांच्या स्वरूपाकडे दृष्टिक्षेप टाकला तर लक्षात येते की स्वरूपाचे पूर्ण ज्ञान त्यांना असते. त्यांच्या संघात बसले की ते परब्रह्म स्वरूपाचे नेमके व अचूक वर्णन करतात व शिष्यांना त्याचा स्वानुभवसुद्धा देतात. चार वेदांना त्या स्वरूपाचे वर्णन करणे अशक्यच आहे. नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, जया वर्णिता शिणली वेदवाणी. थोडक्यात, वेदवाणीतील शब्दसंपदेतील शब्दांचे सामर्थ्य परब्रह्म स्वरूपाचे वर्णन करण्यास अपुरे पडते. अशावेळी संत कार्याला आले असता त्यांना वेदांचा अचूक अर्थ व वेदांच्या मर्यादा माहीत असतात. मग ते प्रासादिक शब्द आपल्या वैखरीतून बाहेर काढतात. ते शब्द परब्रह्माच्या नेमक्या स्वरूपाचे वर्णन करतात व त्याचे स्वरूप पूर्णपणे प्रकट करतात. वेळोवेळी संत आपल्या शब्दांनी परब्रह्माचे यथार्थ वर्णन करीत असतात. म्हणूनच त्यांच्या प्रासादिक वाणीला चार वेदापलीकडील पंचम वेद म्हणतात. हा वेद शिष्यांना देण्यासाठीच ते अवतरलेले असतात.
जय जय रघुवीर समर्थ.